तुम्हालाही वयाच्या चाळीस पन्नासाव्या वर्षी अगदी वीस वर्षाचं दिसायचं आहे, तसेच चेहऱ्यावरील सगळ्या सुरकुत्या डाग घालवायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. जगातला सगळ्यात सोपा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो उपाय नियमित केल्याने तुम्ही कायमस्वरूपी तरुण दिसाल. काय करायचं आहे, आपल्याला घ्यायची आहे पपई. शक्यतो पिकलेल्या पपईचाच या उपायासाठी आपल्याला वापर करायचा आहे. पपईमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं. आपल्या चेहऱ्याची जी स्किन आहे ती बऱ्याच वेळेला उन्हात गेल्यामुळे किंवा धुळीमुळे डॅमेज झालेली असते, सतत पिंपल्स आल्यामुळे चेहरा काळवंडलेला असतो, तर अशा वेळी हा उपाय खूपच फायदेशीर आहे. व्हिटॅमिन सी आपल्या त्वचेवर ग्लो आणण्याचं काम करतं, तसेच आपली डॅमेज झालेली जी त्वचा आहे ती रिपेअर करायचं काम व्हिटॅमिन सी करतं. आता या पद्धतीने आपण पपईचा पल्प काढून घेतला आहे, तो आपल्याला चमच्याच्या सहाय्याने क्रश करायचा आहे. विश्वास ठेवा, या उपायाने तुमच्या चेहऱ्यावर इतका ग्लो येईल की तुम्हाला सगळे विचारतील तुम्ही चेहऱ्यासाठी कोणता उपाय केला. तसेच अँटी एजिंग प्रॉपर्टीज याच्यामध्ये असतात, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर करण्याची ताकद या पपईच्या पल्पमध्ये असते, कारण याच्यामध्ये आहे भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट. हा उपाय शक्यतो तुम्हाला रात्री करायचा आहे, म्हणजे याचा तुम्हाला पुरेपूर फायदा होईल. चेहऱ्याला कुठली गोष्ट लावण्याच्या आधी चेहरा स्वच्छ धुवायचा आहे, कारण आपल्या चेहऱ्यावर आधी जी धूळ किंवा डर्ट असते ती आपल्या स्किनमध्ये जाण्याची शक्यता असते, म्हणून चेहरा आधी धुवून घ्यायचा. आता या पपईच्या पल्पमध्ये आपल्याला ॲड करायची आहे आंबे हळद. ही हळद जर तुमच्याकडे नसेल तर साध्या हळदीचा वापर केला तरीही चालेल, परंतु आंबे हळदमुळे चेहऱ्यावर येणारा जो ग्लो असतो तो खूप असतो. आता तिसरी आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट मी यामध्ये ॲड केली ती म्हणजे कच्चं दूध. कच्चं दूध हे उत्तम मॉइश्चरायझर आहे, तसेच याच्यामुळे तुमच्या स्किनवरचा जो ग्लो आहे त्याच्यामध्ये दुपटीने वाढ होणार आहे. तिन्ही गोष्टी व्यवस्थित मिक्स करून तयार झालेला फेस पॅक आपल्याला चेहऱ्याला लावायचा आहे. बऱ्याच जणांना पपईची ॲलर्जी असते, तर त्यांनी आधी पॅच टेस्ट करून पहा आणि जर तुमच्या स्किनला सूट होत असेल तरच हा उपाय तुम्ही चेहऱ्यासाठी करू शकता. आता हा जो फेस पॅक आहे तो चेहऱ्याला लावताना व्यवस्थित सर्क्युलर मोशनमध्ये चेहऱ्याची मसाज करा. तुम्ही हातापायांनाही हे मिश्रण लावू शकता. तसेच काळी पडलेली मान, पाठ यासाठी हा उपाय फायदेशीर आहे. हा उपाय केल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचा ग्लो येईल, चेहरा तजेलदार होईल. तसेच नियमित जर आठवड्यातून तीन वेळा हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या चेहऱ्यावरील सगळ्या सुरकुत्या दूर होतील. वयाच्या अगदी चाळीस पन्नासाव्या वर्षी तुम्ही तरुण दिसायला लागाल. असं दहा ते बारा मिनटं मसाज केल्यानंतर चेहरा व्यवस्थित धुवून टाका आणि पहा तुमच्या चेहऱ्यात किती बदल झाला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.